नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांचे किरकोळ रजा संदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे पाहूयात. प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या दिनांक 11 जानेवारी 2024च्या निवेदनपत्रानुसार किरकोळ रजा कालावधी जानेवारी ते डिसेंबरऐवजी 1 जून ते 31 मे करण्याबाबतची मागणी केली आहे. तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समवेत प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समिती बैठक दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी झालेल्या चर्चेनुसार दिनांक 1 जानेवारी 2024 ते दिनांक 31 मे 2024पर्यंत 5 किरकोळ रजा घेणेस व पुढील शैक्षणिक वर्ष दिनांक 1 जून ते दिनांक 31 मे या कालावधीत धरणेबाबतची मागणी केलेली आहे. तरी वरील सर्व बाबींचा विचार करिता प्राथमिक शिक्षकांना दिनांक 1 जानेवारी 2024 ते 31 मे 2024 पर्यंत 5 किरकोळ रजा अनुज्ञेय असून त्यापुढे दिनांक 1 जून ते 31 मे या कालावधीत 12 किरकोळ रजा अनुज्ञेय असतील. या संदर्भात शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्यामार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व गटशिक्षण अधिकारी तसेच प्रशासन अधिकारी यांच्या प्रती सदरचे शासन परिपत्रक सादर करण्यात आले आहे.